येत्या 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टी, महायुती आणि घटक पक्षाच्या अधिकृत उमेदवार नमिता मुंदडा यांच्या प्रचारासाठी देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब आणि आमच्या नेत्या, लोकनेत्या आमदार पंकजाताई मुंडे साहेब यांची जाहीर सभा उद्या दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी ठीक 11:30 वाजता श्री शंकर महाराज वंजारी वसतिगृहाचं मैदान या ठिकाणी इथं होणार आहे. सभेच्या तयारीसाठी आज आम्ही सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित आहोत. गेल्या काही तासापासून सभेची तयारी या ठिकाणी सुरू आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्या मदतीनं हा या ठिकाणी सभेची तयारी आपण सुरू केलेली आहे आणि मला खात्री आहे की सभेमध्ये या ठिकाणी अनेक लोक गडकरी साहेबांना, पंकजाताई साहेबांना ऐकण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. गडकरी साहेबांचं आणि ताईंचं नेतृत्व हे विकासाचं नेतृत्व आहे आणि गडकरी साहेब त्यांच्या कामामुळं संपूर्ण या ठिकाणी देशभरामध्ये प्रसिद्ध आहेत आणि त्यांना ऐकण्यासाठी खूप मोठा वर्ग या ठिकाणी इथं येणार आहे. नक्कीच त्यांच्या येण्यानं आपल्या मतदारसंघातले प्रलंबित प्रश्न, जिल्ह्यातले प्रलंबित प्रश्न आणि त्यांच्याकडून खूप साऱ्या लोकांच्या आणि आमच्याही अपेक्षा आहेत, तर त्या आमच्या अपेक्षा नक्कीच सभेच्या माध्यमातून उद्या पूर्ण करतील आणि येत्या 20 तारखेला आपल्या इथल्या महायुतीच्या उमेदवार नमिता मुंदडा यांना आशीर्वाद देण्यासाठी ते उद्या या ठिकाणी येत आहेत. सर्वांनी सभेला उपस्थित राहावं या आपल्या बातम्याच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.